नमस्कार. स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती वाटते. कोणत्याही परीक्षेची फार भीती वाटते. अभ्यास हो अथवा न हो, त्यांना भीती मात्र वाटते. त्यांचा अभ्यास झाला असला तरीही, त्यांचा पूर्ण अभ्यास झाला असला तरीही, त्यांनी रात्रंदिवस अभ्यास केला असला तरीही त्यांना भीती वाटते. परीक्षेची त्यांना फार भीती वाटते. याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्याकडे आत्मविश्वास नसतो, विश्वास नसतो, खात्री नसते. अभ्यास पूर्ण केलेला आहे, सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, तयारी पूर्ण झालेली आहे, परंतु आपण पास होईल की नाही, आपल्या चांगली टक्केवारी पडेल की नाही, आपण चांगल्या रीतीने उत्तम रीतीने पास होईल की नाही, यांचा विश्वास त्यांना नसतो, यांची खात्री त्यांना नसते. म्हणून ते स्वतःला कमी समजतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, विश्वास हीच खरी संपत्ती आहे. आत्मविश्वासाची दुसरी दैवी शक्ती नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. प्रथम अभ्यास करण्याच्या अगोदर स्वतःवर विश्वास ठेवा, खंबीरपणे विश्वास ठेवा. मी चांगलं करू शकतो, मी हे करू शकतो, माझ्यात कुवत आहे, माझ्यात क्षमता आहे, मला यश मिळू शकते, मी यशस्वी नक्की होईल, मला यश नक्की मिळेल, माझा अभ्यास झालेला आहे, मी चांगला अभ्यास केलेला आहे, मी का पास होणार नाही, मी चांगल्या रीतीने का पास होणार नाही, मला टक्केवारी का पडणार नाही, माझी प्रगती का होणार नाही, माझा विकास का होणार नाही, माझं जीवन का सुंदर होणार नाही, कारण मी चांगलं सर्व केलेलं आहे, मी तयारी केलेली आहे, मला सर्व काही येतं आहे, मला सर्व काही माहीत आहे, मला सर्व काही जमतंय, असा पक्का विश्वास तुम्ही ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, तुमचा विकास होत नाही. मग तुम्ही किती जरी अभ्यास केला, रात्रंदिवस जरी अभ्यास केला तरी मात्र काही उपयोग होणार नाही. जोपर्यंत तुमचं मन प्रसन्न होणार नाही, जोपर्यंत तुमचं मन आनंदी होणार नाही, जोपर्यंत तुमचं मन समाधानी होणार नाही, जोपर्यंत तुमच्या मनाची तयारी होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला यश मिळू शकत नाही, तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून सर्वप्रथम स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. विश्वास असेल तर तुम्ही यश मिळवू शकता. म्हणून सर्वप्रथम विश्वास ठेवा. विश्वास असेल तर कोणतीही परीक्षा तुम्ही चांगल्या रीतीने उत्तीर्ण होऊ शकाल. MPSC परीक्षा असो या कोणतीही परीक्षा असो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, तुम्ही उत्तीर्ण चांगल्या रीतीने होऊ शकता.
तुमच्या मेहनतीला फळ मिळेल, विश्वासामुळे मिळेल. म्हणून आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, ध्यास ठेवा, ध्येय ठेवा, जाणीव ठेवा, प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, आवड गोडी ठेवा, सुंदरता ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, चांगला दृष्टिकोन ठेवा, चांगला उद्देश ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, निम्रता ठेवा, दया ठेवा, माया ठेवा आणि खास करून विश्वास ठेवा. तर तुम्हाला नक्की यश मिळेल आणि तुम्ही परीक्षेत चांगल्या रीतीने पास व्हाल. तुम्हाला यश नक्की मिळेल, तुम्हाला हवे ते मिळेल, पाहिजे ते मिळेल. तुमचे स्वप्न असो, तुमचे ध्येय असो, पूर्ण होईल. म्हणून तुम्ही पक्का विश्वास ठेवा. विद्यार्थ्यांना खास करून विश्वास नसतो. ते अभ्यास करतात, मन लावून करतात, बिचारे खूप धडपड करतात, खूप तळमळ करतात, कष्ट करतात, मेहनत करतात, परिश्रम करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात. त्यांना झोप नसते, आराम नसतो, ते अभ्यास करतात. परंतु एकाच गोष्टीने कमी पडतात, त्यांना स्वतःवर विश्वास नसतो आणि मी पास होईल की नाही, मला चांगल्या रीतीने मार्क मिळतील की नाही. अरे अभ्यास केलेला आहे तर मग मार्क मिळणारच ना. तुम्ही मेहनत घेतलेली आहे तर मग तुम्ही नक्की पास होणारच, चांगल्या रीतीने पास होणार. आणि मेहनतच केली नाही, अभ्यासच केला नाही तर कसे पास होणार? परंतु तुम्ही अभ्यास केलेला आहे, तुम्ही रात्रंदिवस डोळे फोडलेले आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे, रात्रंदिवस जागलेले आहात, तुम्ही अभ्यास केलेला आहे, चांगल्या रीतीने अभ्यास केलेला आहे, तुम्ही नक्की पास होसाल, नक्की पास होणार. तुम्हाला भिण्याची गरज काय, घाबरण्याची गरज काय, तुमच्या मनात शंका उत्पन्न होण्याची गरज काय, संशय उत्पन्न होण्याची गरज काय, घाबरण्याचं गरज काय? घाबरण्याचं कारण नाही. विश्वास ठेवा, स्वतःवर पक्का विश्वास ठेवा. विश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, पक्का विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा. विश्वास असेल तर तुमचं सर्व काही चांगलं होईल, सुंदर होईल. कारण विश्वास हा पाहिजे. स्वतःवर विश्वास पाहिजे, स्वतःच्या कार्यावर विश्वास पाहिजे, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास पाहिजे, स्वतःच्या कष्टावर विश्वास पाहिजे. आपण जे कार्य करतो, आपण जे कार्य करतो, आपण जे काम करतो, आपण जे अभ्यास करतो, आपण जे वाचतो, आपण जे काही सर्व काही करतो त्याच्यावर विश्वास असला पाहिजे, खात्री असली पाहिजे, गॅरंटी असली पाहिजे, बिलीव असला पाहिजे, तरच आपलं काम चांगलं होईल, सुंदर होईल, रंगमय होईल आणि आपल्याला यश मिळेल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा असो, काहीही असो, तुम्ही सर्वप्रथम स्वतःवर विश्वास ठेवा, खंबीरतेने वागा, निश्चय करा, निर्धार करा, विश्वास ठेवा आणि तुम्ही नक्की पास होसाल, चांगल्या रीतीने पास होसाल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना तुम्ही विश्वासाने अभ्यास करा, खात्रीने अभ्यास करा, गॅरंटीने अभ्यास करा.
निश्चय करा, निर्धार करा, पक्का निश्चय करा. तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस कष्ट करा, संघर्ष करा, लढा द्या. जीवन एक लढा आहे, जीवन एक संघर्ष आहे. संघर्ष केल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय, लढा केल्या, युद्ध लढल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून तुम्हाला फळ मिळायचं असेल, तुमचा विकास करायचा असेल, तुमचा सर्वांगीण विकास करायचा असेल, तुमचा सर्वांगीण विकास करायचा असेल, तुमची प्रगती करायची असेल, तुम्हाला यश मिळवायचं असेल, यशाच्या टोकावर जाऊन पोहोचायचं असेल, तुमचं जीवन सुंदर करायचं असेल, तुमचं ध्येय पूर्ण करायचं असेल, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुमची इच्छा पूर्ण करायची असेल, आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुम्हाला काहीतरी बनायचं असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल, लढा द्यावा लागेल, मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील. म्हणून.